राष्ट्रवादी विलिनीकरणाबाबत बैठक झाली होती, दोनशे टक्के खरे, जितेंद्र आव्हाड. माजी मंत्री आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाराष्ट्राचे स्वर्गीय उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या अस्थिकलशाचे दर्शन घेण्यासाठी एन सी पी ajitpawar गटाच्या मुख्यालयात भेट दिली. यावेळी माध्यमांशी बोलताना आव्हाड यांनी म्हटले की अजितदादांची अधिकाऱ्यांवर असलेली पकड कोणीही विसरू शकत नाही. त्यांच्या कार्यालयात एकही फाईल कधीच पेंडिंग राहायची नाही. अजितदादा आपल्या कामाबाबत नेहमी तत्पर असायचे. कोणीही त्यांच्याकडे काम घेऊन गेला तर ते काम नक्की करून द्यायचे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाबाबत बोलताना आव्हाड म्हणाले की या विषयावर मी कोणतेही भाष्य करणार नाही. बैठक कुठे झाली, कशी झाली याची मला कल्पना नाही. जो काही विचार विनिमय होईल तो वरिष्ठ पातळीवर होईल. मात्र दोन्ही वरिष्ठ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांच्या विलिनीकरणाबाबत बैठक झाली होती हे शंभर टक्के खरं आहे, नव्हे दोनशे टक्के खरं आहे, असं मोठं विधान जितेंद्र आव्हाड यांनी यावेळेस केलं आहे.
मी पहिल्याच दिवशी सांगितलं, खूप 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 मोठे नुकसान झाले. त्यांच्या इतका तडकाफडकी नेता, निर्णय घेणारा, त्याची अंमलबजावणी करणारा नेता महाराष्ट्रात मी तरी चाळीस वर्षात बघितलेला. आणि त्यांची दृष्टी ही अनपॅरलल होती, म्हणजे ती तुलनाच करते, निर्णय घेण्याची क्षमता तुलनाच करते. त्यामुळे प्रशासनावरती एवढी जबरदस्त पकड असलेला, सर्व समाजावरती तेवढाच हक्क दाखवणारा, सगळ्यांची कामं करून देणारा, चालता चालता लोकांना मदत करणारा असा नेता होणे.
तर कार्यालयात आले, नजीब मुलाशी भेटले, परांजपेशी भेटले, एक जुने संबंध पुन्हा आठवणीला जागे. काय वाटतं, येणाऱ्या काळात दोन्ही राष्ट्रवादी विलीन संदर्भात एकत्र येणार आहे अशी चर्चा देखील सुरू आहे.
तो निर्णय वरच्या पातळीवरचा आहे, तो काय माझ्या आणि नजीब आणि परांजपेंच्या पातळीवरचा नाही आहे. त्यामुळे तो निर्णय वरती ठरणार आहे. त्याच्याबाबत इथे चर्चा करणं मला वाटतं संयुक्तिक नाही.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार या संदर्भात बैठका देखील काही झाल्या होत्या, या संदर्भातला काही व्हिडिओ देखील समोर आला, परंतु आता अ, ajitpawar पक्षातील कार्यकर्ते म्हणतात की अशा कोणत्याही प्रकारच्या बैठका झाल्या नव्हत्या.
कार्यकर्ता म्हणून तुम्हाला काय वाटतं?
परंतु यावरती आता शरद पवारांनी देखील उत्तर दिलेलं आहे की बोलतात की जे बैठकीला उपस्थित होते त्यांना बैठकीबद्दल माहितीच कशी असावी. एकंदरीत काय वाटतं या संदर्भात?
खरं तर वरच्या पातळीवरती हा विषय सोडवावा. मला काय माहिती आहे हे मी बोलणं मला माझ्या स्वभावात बसत नाही. विलिनीकरण होणार होतं हे दोन हजार टक्के सत्य आहे. आता ह्याच्यावरती कोणाचं काय, कोणाचं काय, कोणाचं काय ह्याच्यावरती चर्चा करणं मला योग्य वाटतं.
Bureau report, S B N Marathi, Thane.